ही बघा मित्रांनो, ही पोरगी आहे ना मोठी, पण ही शेंगाची माती खाती. कुठे गेली ती शेंग?
हे काय इकडे खाऊन टाकलं.
ही हे बघा, ही शेंगाची माती खाल्ली. दात बघू तुझे. हे बघा, हे बघा, ही शेंगाची माती. आकर आकर दात, हे बघ दातामध्ये शेंगाची माती. जीभ दाखव. हा, दिसली का माती? दिसली? आता लोक लोक बघ कसे तुला हे करते. तर ह्या पोरीला सगळं समजून सांगा नीट काय आहे ते. कशी धुकती घाणेरडी पोरगी,
ए, तोंड पुसून ये जा.
घाणेरडी पोरगी, घाणेरडी. हिला कोणच बोलू नका. हे बघा, म्हणून दाखव ना मला.
ए, इकडे ये. Mommy finger, mommy finger, where are you? Here I am, here I am. One, two, three. And Papa finger, Papa finger, where are you? Mommy finger, Mama finger, where are you? Here I am, here I am, and three.
आता मारू नको हा. हात कुठे गेला तुझा एक? कुठे आहे?
वाटतंय काय झालं?
इकडे ये. इकडे ये.
खाते का फटके? खाते खा फटके. आणि थोडस पाठीमागे सरकून दाखव मला काय आहे हे.
Oh, no, शिवाय, oh, no.
कळतच नाही तिला,
काय ते कशी हाणते?
नाटक करते जास्तच. जा तिकडं मम्मीकडे जा.
किती?
माझ्यासोबत मी कट्टी करून तिथं बस एके जागी. जा बरं, मी घेते हातात तिला. पळली का काय?
कोण करतं तसं?
धर केक खा.
कोण करतं तसं? तू हात का म्हणून तसे केले?
धर इकडं केक खा, धर केक खा. खा केक.
केक कशाचा बनलेला आहे डमी?
बाजरीचा.
इकडं बघ.
उठा आता, चला.
का ग?
काय तू मारती? ऐ, चालू. मला ओरडती? हा, मला ओरडती?